मित्र हो, आज तेवीस डिसेंबर आहे. आजच्या दिवसाचं महत्त्व इतकं आहे की आज बरोबर सत्तेला एक महिना पूर्ण झालेला आहे. म्हणजे भाजपने आणि भाजप प्रणित महायुतीने जी काही राज्याची एक राक्षसी बहुमताची सत्ता मिळवलेली आहे, ती जर सत्ता पाहिली तर त्या सत्तेचं आज एक महिन्याचं आयुर्मान पूर्ण झालेलं आहे. आणि आजच्या दिवशी एक घटना घडते, ती म्हणजे राजकीय नेत्यांनी किती संवेदनक्षम असावं याचं उत्तम उदाहरण नितीन गडकरी यांनी घालून दिलेलं आहे. नितीन गडकरी नागपूरला असताना विमानाच्या धावपट्टीच्या कामाला उशीर झाला, त्यामुळे त्यांनी नागरिकांची दिलगिरी व्यक्त केलेली आणि असा उशीर होणाऱ्या कंपनीला ब्लॅकलिस्टेड केलं जाईल असा इशारा सुद्धा त्यांनी कंपनीला दिलेला आहे. एका बाजूला नितीन गडकरी यांचं हे एक उदाहरण आपल्या नजरेसमोर येतंय आणि दुसऱ्या बाजूला नितीन गडकरी ज्या भाजपचेच आहेत त्या भाजपची एक प्रचंड बहुमताची संख्या असताना त्यांचे मंत्री, त्यांच्या मित्रपक्षातले मंत्री हे भांडतायत कशासाठी, तर आपल्याकडे कोणतं खातं येणार याच्यासाठी, आपल्याला किती मंत्रिपद मिळणार याच्यासाठी, पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याच्यासाठी, कोणत्या मजल्यावरचं दालन मिळणार याच्यासाठी. खरं तर मंत्री किंवा राजकीय नेते हे समाजाचे विश्वस्त आहेत, पण जणू काही समाजातलं जे जे सर्वोत्तम असेल ते सगळं आपल्या वाट्याला आलं पाहिजे अशी एक धारणा या राजकीय नेत्यांनी आणि मंत्र्यांनी स्वतःच्या मनी बिंबवायला सुरुवात केलेली आहे. त्याच्या नव्या अध्यायाला आज एक महिना पूर्ण झालेला आहे आणि याच सगळ्या गोष्टीमध्ये महाराष्ट्रात राजकीय घमासान सुरू आहे. या घमासानामध्ये कोण जिंकणार किंवा कोण हरणार याच्यापेक्षा कोणाचा बळी जाणार हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. काय होतं हे सगळं मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सध्या सगळेच नेते, आमदार आणि तिन्ही प्रमुख पक्षांचे कॅप्टन हे आपापल्या पक्षाला काय मिळणार, किती मिळणार, कसं मिळणार, कसं टिकवायचं आणि कसं वाढवायचं याच्याच मागे लागलेले आहेत. राजकीय नेते हे जसं मी आपल्याला म्हटलं तसे सत्तेचे किंवा सत्ता चालवणाऱ्या एका व्यवस्थेचे विश्वस्त असतात, पण हेच विश्वस्त विश्वास सोडून सगळंच आपल्याला मिळावं अशा प्रक्रियेमध्ये लागलेले आहेत. आता सहा असे जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून हंगामा होण्याची शक्यता आपल्याला दिसते. यातलं सगळ्यात प्रमुख जर जिल्ह्यांचा जर आपण विचार केला तर ते कोण आहेत, तर ते आहेत ठाणे आणि पुण्याचे पालकमंत्री कोण होणार. याचं कारण काय की पुण्याचं पालकमंत्रीपद हे अजितदादा पवार हे सत्तेत सहभागी होईपर्यंत चंद्रकांत पाटील यांच्याकडे होतं. आता ते अजित पवार यांना आपल्याकडे असायला हवं असं वाटतंय. चंद्रकांत पाटील यांचाही त्यावरती दावा आहे. ठाण्याचे जे काही पालकमंत्रीपद आहे हे eknath shinde स्वतःकडे ठेवणार का? कारण जेव्हा ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला ते ठेवू शकत नव्हते, त्यामुळे त्यांनी सर्वात विश्वासू असलेल्या शंभूराजे देसाई यांच्याकडे पालकमंत्रीपद दिलेलं होतं. आता गणेश नाईक आणि eknath shinde यांच्यामध्ये हे पालकमंत्रीपद कोणाकडे असावं यावरून हंगामा होण्याची शक्यता आहे. प्रताप सरनाईक यांनी आपल्या राजनिष्ठेला जागत ठाण्याचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेकडे असेल असं म्हटलेलं आहे. तर ज्याचे जास्त आमदार त्याच्याकडे पालकमंत्रीपद असावं असा सूर आता भाजपच्या काही नेत्यांनी काढायला सुरुवात केलेली आहे. जर आपण रायगड, रायगड हा जिल्हा सगळ्यात महसुलाच्या दृष्टीने आणि ग्लॅमरच्या दृष्टीने श्रीमंत असा समजला जातो. रायगडमधलं प्रत्येक अधिकाऱ्याचं पोस्टिंग असो किंवा पालकमंत्रीपद असो किंवा इथला निधी असो, या सगळ्याबद्दल जोरदार चर्चा राज्याच्या राजकारणात असते. मागच्या वेळेला भरत गोगावले आणि आदिती तटकरे यांच्यामध्ये जो काही राजकीय कल्ला होत होता तो या पालकमंत्री पदावरून होत होता. आता तुम्ही म्हणाले पालकमंत्रीपद काय आहे, तर हे पालकमंत्रीपद ते आहे की या संपूर्ण जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांवरती, प्रशासनावरती या पालकमंत्र्यांची पकड असते. अ, पोलीस अधीक्षक असू द्या किंवा जिल्हाधिकारी असू द्या, त्याचे बॉस म्हणून पालकमंत्र्यांकडे पाहिलं जातं. दुसरी गोष्ट, जिल्हा नियोजनाकडे येणारा जो निधी असतो सरकारचा, या निधीचं वाटप आणि या निधीच्या संदर्भातले निर्णय हे सुद्धा पालकमंत्री घेत असतो. आणि त्यामुळे मागच्या वेळेला भरत गोगावले हे काही पालकमंत्री नव्हते, आता ते पालकमंत्री झालेत. आणि पालकमंत्री हेच रायगडची सगळ्यात मोठी दुखरी नस आहे. आदिती तटकरे कोणत्याही परिस्थितीत हे सोडायला तयार नाहीयेत, कारण त्यांना आणि त्यांच्या वडिलांना किंवा तटकरे कुटुंबाला जिल्ह्यावर आपलं अधिपत्य राखण्यासाठी हे पालकमंत्रीपद स्वतःकडे हवंय. भरत गोगावले यांना पूर्ण मागची टर्म प्रतीक्षा करावी लागली, आता त्यांना पालकमंत्रीपद खुणावतंय कारण ते आता मंत्री झालेले आहेत.
हीच गोष्ट नाशिकच्या बाबतीत आहे. नाशिकमध्ये माणिकराव कोकाटे आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये मुकाबला आहे, पण तुलनेनं माणिक कोकाटे हे तसे कच्चे लिंबू आहेत. गिरीश महाजन यांचं राजकीय वजन हे devendra fadnavis यांच्याकडेही आहे आणि eknath shinde यांच्याकडेही आहे. पण इथे गंमत काय आहे की सध्या गिरीश महाजन यांना एक कमी महत्त्वाचं खातं देऊन त्यांच्या राजकीय साम्राज्याला उतरती कळा लागल्याचे संकेत हे भाजपमधल्या हायकमांडने दिलेले आहेत. आता आपण जाऊया छत्रपती संभाजीनगरमध्ये. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा हे सुरू आहे की तिथे संजय शिरसाट आणि जर आपण अतुल सावे यांचा विचार केला तर अतुल सावे हे काहीसे कच्चे लिंबू आहेत. संजय शिरसाट हे हाय प्रोफाईल नेते आहेत, एकनाथ शिंदेचे निष्ठावंत जे काही आमदार आहेत त्यापैकीच एक ते समजले जातात आणि ते ज्येष्ठ आहेत. या सगळ्याचा जरी विचार केला तरी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर सारखा जिल्हा हा भाजप शिवसेनेच्या हाती जाऊ देणार आहे का, तिथलं प्रशासन जाऊ देणार आहे का, हा एक दुसरा मुद्दा आहे. आता हे झालं रायगडबद्दल, नाशिकबद्दल, त्याचप्रमाणे ठाण्याबद्दल आणि पुण्याबद्दल. आता आणखी एक जिल्हा आहे तो आहे सातारा. साताऱ्यामध्ये चार आमदार जे आहेत हे युतीचे आहेत आणि या साताऱ्यामध्ये शिवेंद्रराजे आणि त्याचप्रमाणे शंभूराजे देसाई यांच्यामध्ये हा कलगीतुरा होणार आहे, कारण शंभूराजे देसाई हे eknath shinde यांचे विश्वासू आहेत हे मी आपल्याला आधीच सांगितलं आणि त्यामुळे ते साताऱ्याचे आहेत, शिवेंद्रराजे भोसले हे साताऱ्याचे आहेत. त्यामुळे आता कोणाला झुकतं माप मिळणार आहे हा देखील तिथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना दुसऱ्या बाजूला मंत्रालयातल्या दालनांवरून पण कल्ला सुरू आहे. आता ही जी दालनं आहेत, मागच्या वेळेला एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळामध्ये तीस मंत्री होते, आता जवळपास बेचाळीस मंत्री झालेले आहेत. बेचाळीस मंत्री म्हणजे एकोणचाळीस मंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री. आता ही जी दालनं आहेत बघा, एकनाथ शिंदेच्या कार्यकाळात काय झालं तर सामान्य प्रशासन, अर्थ विभाग या सगळ्या गोष्टींमध्ये कमालीची बेशिस्त बोकाळलेली होती. कोण मनाला वाटेल ते काही करत होतं आणि त्याच्यावर eknath shinde यांना स्वतःला मनापासून असं वाटत होतं की हे बेशिस्तपणा चाललेला आहे, हा थांबायला हवा, हा होऊ नये असं वाटत होतं, पण ते करू शकले नाहीत. याचं कारण असं आहे, मी वेळोवेळच्या माझ्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की eknath shinde हे कोणालाच नाही म्हणू शकत नाहीत, हाच त्यांच्या पक्षाचा आणि राजकीय नेते म्हणून त्यांचा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत तसं नाहीये, ते हेडमास्तर सारखे वागतात आणि जे चुकीचं आहे त्याला चुकीचं म्हणण्याचं धाडस ते दाखवतात, जी गोष्ट eknath shinde यांना गेल्या काही काळामध्ये करता आलेली नाहीये. त्यामुळे त्यांच्या सहकाऱ्यांनी, त्यांच्या विरोधकांनी त्यांना प्रचंड मनस्ताप दिलेला आहे. आता हा मनस्ताप देवेंद्र फडणवीसांनाही मिळाला, पण तो त्यांच्या चुकीमुळे मिळाला. तेच devendra fadnavis आर्थिक शिस्तीसाठी ओळखले जातात.
नियमांवर बोट ठेवण्यासाठी ओळखले जातात, शिस्तीसाठी ओळखले जातात आणि सगळ्यात म्हणजे वक्तशीरपणासाठी ओळखले जातात. आता मागच्या मंत्रिमंडळात काय झालं होतं की ज्या मंत्र्यांना मंत्रालयात बसता आलं नव्हतं त्यांना विधानभवनामध्ये दालनं देण्यात आली होती आणि विधानभवनामध्ये दिलेली दालनं ही काहीशी कमी महत्वाची, बाजूला पडलेली अशी समजली जातात. पण आता गेल्या काही काळामध्ये काय झालंय की प्रत्येकाला सहाव्या मजल्यावर आपलं दालन हवं असतं. एकनाथ शिंदेच्या काळामध्ये काही मंत्र्यांनी आपल्या आजूबाजूच्या बरॅक्स, दालनं बळकावण्याचं काम केलं होतं आणि सामान्य प्रशासन विभाग जो आहे हा अगदी इळीमिळी गुपचिळीसारखं ते करत होता, कारण तिथेही जे काही सचिव दर्जाचे अधिकारी आहेत ते खमकेपणानं यावर बोलत नाहीत. आता याची सुरुवात कधीपासून झाली तर याची सुरुवात अजय मेहतांच्या पासून झाली. अजय मेहता हे जितके ज्येष्ठ अधिकारी होते, जितके आपल्या कामासाठी ते ओळखले जात होते, तितकेच ते स्वार्थासाठी सुद्धा ओळखले जात होते. त्यांना मुख्यमंत्र्यांच्या बाजूचं दालन हवं होतं, त्यासाठी त्यांच्या दालनाची झालेली तोडफोड, त्यानंतर निवृत्तीनंतरही त्यांना आपली खुर्ची सोडायची नाहीये, तशी ती बऱ्याच I A S अधिकाऱ्यांना सोडायची नसते. खूप कमी अधिकारी असे आहेत की जे निवृत्त झाल्यानंतर पुन्हा शासनाच्या कोणत्याही समित्या किंवा कोणत्याही विशेष नियुक्त्या किंवा कोणत्याही सल्लागारांचे गट याच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या नेमणुका याच्या माध्यमातून स्वतःचं उखळ अगदी शेवटपर्यंत पांढरं करून घेणं हे टाळतात. ही जी काही प्रक्रिया आहे ही खूप कमी लोकांना जमलेली आहे. अनेक चांगले अधिकारी आहेत की जे माझे व्यक्तिगत मित्र आहेत किंवा ज्यांच्याबद्दल मला आदर आहे, पण अशा सगळ्या बहुतेक अधिकाऱ्यांनी स्वतःसाठी जी काही व्यवस्था करून घेतली त्या सगळ्याचे मुखिया हे अजय मेहता होते. अर्थात त्याच्या आधी कोणी केलं नाही असं नाहीये. जॉनी जोसेफ यांच्यासारखे माझे ते व्यक्तिगत मित्र आहेत, त्यांच्याबद्दल मला आदर आहे, एक खंदा प्रशासक म्हणून आपण त्यांना ओळखतो, पण तरीही त्यांना खुर्चीचा मोह काही सुटत नाहीये. आणि ही गोष्ट ज्या वेळेला राजकीय नेत्यांनी ओळखली की अधिकारी तेच करतायत, आपणही तेच करायला पाहिजे, तेव्हापासून या सगळ्या व्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. आता devendra fadnavis हे सागरमध्ये राहत होते, आता ते वर्षात राहायला जातील, पण ते सागर सोडणार आहेत का या प्रश्नाचं उत्तरही आपल्याला बघावं लागेल. eknath shinde हे वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून राहत होते, त्यांच्याकडे नंदनवन हा बंगला होता. अजितदादांची गोष्टच वेगळी आहे, कारण त्यांच्याकडे ते ऑल टाइम डी सी एम असल्यामुळे त्यांना अजून ही समस्या आलेली नाहीये. पण नुकताच त्यांना devendra fadnavis आंनी शुभेच्छा दिल्यात आणि आशीर्वादही दिलेला आहे. तो काय आहे की तुम्ही आता एकदा मुख्यमंत्री लवकरच व्हाल असं त्यांनी म्हटलेलं आहे, तेव्हा ते आत्ता राहत असलेला देवगिरी सोडणार आहेत का हे पण बघितलं पाहिजे. तर स्वतः प्रमुख नेत्यांनीच आपल्या वर्षा किंवा आपल्या उपमुख्यमंत्री पदाच्या बंगल्यांबरोबर इतर जे काही मंत्री असतानाचे बंगले ठेवलेले आहेत त्यातून हे सगळं बोकाळलेलं आहे. आणि त्यामुळे या मंत्र्यांना माहीत झालेलं आहे की आपले नेते किंवा आपले सर्वोच्च प्रमुख जे आहेत ते स्वतःच्या अधिकृत बंगल्याबरोबर आणखी एक एक बंगला ठेवतायत, स्वतःच्या दालनाबरोबर ते स्वतःसाठी काहीतरी वेगळं करतायत आणि त्यामुळे ही सगळी बेदरकारी जी काय आहे ती प्रशासनामध्ये माजलेली आहे आणि फैलावलेली आहे, ही बोकाळलेली आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा जो काही निचरा जोपर्यंत होत नाहीये, आता एक महिना झाला मित्र हो, जर म्हणजे हे बघा कसं आहे की एखाद्याचं वजन खूप वाढलं तर शरीराच्या अवयवांचं नेमकं नियंत्रण कसं करायचं असा प्रश्न आपल्याला पडतो. किंवा आपलं वार्षिक उत्पन्न भस्कन जर वाढलं तर त्याचं नियोजन कसं करायचं हेही अनेकांना कळत नाही. म्हणजे एक शरीर असो किंवा संपत्ती असो, ही जर वाढली तर तिचं नियोजन करणं हे सगळ्यात प्रमुख काम आहे. devendra fadnavis आंना आता ते करावं लागेल. ते खऱ्याखुऱ्या अर्थानं हेडमास्टर आहेत. ते व्यक्तिगत जिव्हाळा किंवा नाती हे येणाऱ्या म्हणजे या आता पाच वर्षामध्ये किती जपणार आहेत हे मला माहीत नाही. ती जपण्यामध्ये त्यांचं नुकसान झालंय. जे नुकसान devendra fadnavis आंचं व्यक्तिगत काही जवळच्या मंडळींनी केलेलं आहे तसंच ते आत्ता eknath shinde आणि इतर काही जे काही उपमुख्यमंत्री किंवा जे काही प्रमुख मंत्री आहेत त्यांचं होईल. कारण असं आहे की ज्या वेळेला इतकं मोठं बहुमत आहे, एक महिना पूर्ण झालेला आहे आणि तरीही मंत्री नावाच्या घटकाने आपलं काम सुरू केलेलं नाहीये, हीच खरी इतकं राक्षसी बहुमत असताना महायुतीच्या सरकारसमोरची शोकांतिका आहे. आणि हे जे सगळे नेते मंत्री मला काय, माझ्या पदरात काय पडणार आहे याचाच विचार करत बसलेले आहेत. नजीकच्या काळामध्ये या प्रमुख नेत्यांमधला राजकीय संघर्ष आणखी पराकोटीला जाणार आहे. त्यामुळे हा पराकोटीला जाणारा संघर्ष जर शिंदे आणि फडणवीसांनी वेळीच थांबवला नाही तर या सरकारची नाचक्की होणं त्यासाठीचं हे एक प्रमुख कारण ठरेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, जेव्हा फडणवीस शिंदेसारखे मोठे नेते जर काही चुका करणार असतील, एकाच वेळेला दोन दोन बंगले स्वतःकडे ठेवणार असतील किंवा महत्त्वाच्या दालनांवर आपल्या जवळच्या व्यक्तींना त्यांची पात्रता किंवा त्यासाठीची जी काही निकष आहेत ते जर त्यांना नीट बसवता येत नसतील आणि तरीही वसिलाचे तट्टू म्हणून काहींना दालनं मिळणार असतील किंवा काहींना कार्यालय मिळणार असतील तर त्याचा परिणाम नक्कीच या सरकारवर होणार आहे. आणि त्यातून एक दुसऱ्यांवर सूड उगवण्यासाठी कागदपत्रांची देवाणघेवाण, माध्यमांपर्यंत ते पोहोचवणं हे सगळं या सरकारमध्ये नजीकच्या काळात सुरू होणार आहे. आपल्याला काय वाटतंय की इतकी सगळी मोठी बहुसं बहुमताची संख्या असताना फडणवीस, शिंदे, पवार यांची ही जी तीन पायांची शर्यत आहे ही का सुरू होत नाहीये? का ही शर्यत जिंकता जिंकता मध्येच हा महायुतीचा गडी कोसळणार आहे का?
आणि तो जरी संख्येच्या आधारावर कोसळणार नसला तरी नैतिकतेच्या आधारावर तो कोसळण्याची भीती ही अधिक वाटते. कारण हे मंत्री आणि नेते सगळ्यात आधी जनतेसाठी काय करायचं याच्यापेक्षा माझ्यासाठी, आमच्यासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी काय याचाच विचार करतायत. हेच सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातलं सगळ्यात मोठं शल्य आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, हे नेते इतके पराकोटीचे स्वार्थी का झालेत? मंत्रीपद, पालकमंत्रीपद आणि दालनं याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रासाठी किंवा जनतेसाठी काम करण्याची यांची उर्मी संपली आहे का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही कोणाचीही भीडभाड न ठेवता थेट, अचूक आणि बोल्ड व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.